हाय फ्रेंड्स, मी radhika pawar. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी आम्हाला गावाकडं जायचं होतं. वैयक्तिक थोडंसं काम होतं, त्यासाठी आम्ही गावाकडे जात होतो. सकाळची कामे लवकर आवरून घेतली आणि अचानकच गावाकडं जायचं ठरलं होतं, त्यामुळे गावाकडं जायला निघालो. लगेचच घराला लॉक केलं आणि आम्ही गावाकडं जायला निघालो. असंही आमचं गावाकडं जास्त जाण्यात येत नाही. कधीतरी काही काम असेल तर किंवा कधी काही कार्यक्रम असेल तरच आम्ही गावाकडं जातो. एरवी तर गावाकडं जास्त आम्ही जातच नाही आहेत. गाडीत बसून निघाल्याच्या नंतर लगेचच पार्थ आणि प्रांशूची मस्ती सुरू झाली आणि पार्थ कार्टून बघत बसला. लेकरांचं कसं असतं, आपल्याला कुठं जायचं म्हटलं की त्यांना काहीतरी मनोरंजन पाहिजे, त्यामुळं पार्थ आणि कार्टून यांची जोडी करूनच द्यावं लागते, नाहीतर तो खूप परेशान करतो. त्यानंतर लगेच गाडीमध्ये वेपर्स घेतले होते, त्याने तो खाल्ले आणि थोडासा शांत झाला. त्याला भूकही लागली होती. सकाळी जेवण केलं होतं, पण सकाळी लवकर जेवलं आणि निघायला तर आम्हाला एक वाजला होता, त्यामुळे त्याला थोडीफार भूक लागली होती. आम्हीही थोडेसे जेवण केलं होतं आणि नंतर लगेच आम्ही निघालो. पार्थ आणि प्रांशू दोघाला घेऊन जायचं म्हणजे परेशानी होणार म्हणजे होणारच, त्यामुळं आणि घरीही एकट्याला ठेवता येत नाही. भक्ती असते, परंतु तीही शाळेत गेली होती, त्यामुळं मग आम्ही सर्वच निघालो आणि लगेचच वापस यायचं होतं, कारण की तिला एकटीला सोडूनही कुठं राहणंही शक्य नसतं. त्यामुळं लगेचच आम्ही रात्री वापस येणार होतो. त्यामुळं दिवसभराच्या सर्व क्रिया ह्या गडबडीने चालू होत्या. एका तासाचा प्रवास करून झाला होता आणि त्यानंतर लगेच आम्ही थोड्या वेळासाठी चहा नाश्त्यासाठी एका ठिकाणी थांबलो होतो. तेथे थांबलो, लेकरांनी थोडाफार नाश्ता केला आणि तेवढ्यात प्रांशू झोपला होता. ह्या ठिकाणी आम्ही चहासाठी उतरलो होतो. त्यानंतर थोड्या वेळात तिथून निघालो आणि बघा माझ्या पार्थची मस्ती कशी चालू आहे.
दे ए आई, मला पावसात जाऊ दे, एक तास ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे ए आई. मेघ कसे बघ गडगड करीती, विजा नभातून मला खुणवती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे.
लगेचच आम्ही गावात पोहोचलो. तेथे पोहोचल्याच्या नंतर आमची जी वैयक्तिक कामं होती ती करून घेतली. व्यवस्थित अशी कामं पार पडली, काम पार पडली म्हणून कसं व्यवस्थित असं काम झाल्यासारखं वाटलं. आणि त्यानंतर दीदीकडं गेलो. तिच्याकडं गेल्याच्या नंतर जेवण केलं, थोडा वेळ बसलो आणि नंतर दर्शनासाठी रामेश्वराच्या मंदिरात आलो. रामेश्वराच्या मंदिरात देवाचं दर्शन घेतलं आणि तेथून बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर एक प्रदक्षिणा घातली. मंदिर ही खूप सुंदर आहे. मंदिरात थोडा वेळ बसलो. मंदिरात बसलो आणि दिवसभर थकवा आला होता. मंदिरात बसल्यामुळं थोडं कसं प्रसन्न वाटलं आणि.
त्यानंतर लगेचच आम्ही मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघत फिरत होतो. मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघितला, तेथेही video वगैरे घेतले. मी आणि माझ्या पाठीमागे ऋतुजा आणि प्रांशुल हे दोघे, आम्ही सगळेजण मंदिरात आलो होतो. मंदिरात आलो थोडंसं, मग तिथे थोडंसं निवांत बसलो. तेथे बसल्यावर ताईसोबत थोड्याफार गप्पा वगैरे केल्या, इकडल्या तिकडल्या गप्पा आमच्या करून झाल्या. आणि ही माझी मोठी दीदी आहे. कधीही आम्ही गावाकडे गेलो, राहायचं जर वेळ आला तर आम्ही दीदीकडे थांबत असतो. तसेही आंटी ह्या आहेत, त्यांच्याकडेही आम्ही जात असतो. पण कसं आहे, बहिणीची माया ही कशी असते, आईसारखी असते. तुझ्या बाय रुद्र. सर्वांना बाय करून आम्ही लगेच घराकडे यायला निघालो. घराकडे निघालो, सायंकाळचे साडेसहा वाजले होते, दिवस मावळला होता. त्यामुळं आम्ही मग म्हटलं चला आता असंही जायला दोन तास लागतात, उशीरही होतो आणि गेल्यावर स्वयंपाकही बनवायचा होता. असंही आम्ही जेवण केले होते, त्यामुळं कसं थोडं थोडं भक्तीसाठी आणि लेकरांसाठी बनवायचं होतं. त्यामुळं काय घरी आल्याच्यानंतर खिचडी वगैरे केली. आम्हाला पोहोचायला आठ वाजले होते. आम्ही पोहोचलो आणि प्रांशू बघा आताही थकला नाही, तो आताही दीदीसोबत गाडा खेळत आहे. चला तर मग मी आता माझा video इथेच एंड करते. बाय.